हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, मागचं लोकेशन बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आज बाहेर आली आहे. तर मित्रांनो, मी आली आहे महादेवाला आणि गेल्या महाशिवरात्रीलाच आली होती. हे काय नव्हतं आलं सोबत, त्याच्यावर आजच आली. ह्यांनी ह्यांना सुट्टी असली का मी म्हणते ह्यांना महादेवाला जाऊया म्हणून. तर आज ह्यांनी सुट्टी घेतली होती सकाळपासून, पण दुपारी लय ऊन असतं म्हणून काय मी ह्यांना नको म्हणली होती. तरी पण आता उशीर झालायच, आता पाच वाजून गेले तर बघा, आणि घेऊन आलात आता. नाही म्हणत नाही म्हणत घेऊनच आला. आला का नाही घेऊन?
येत होत.
हम्म जसे की काय तुम्हाला हम्म बघा मित्रांनो, महाशिवरात्रीला किती गर्दी होती इथं, आणि आता बघा आमच्या चौघांशिवाय दुसरं कोण सुद्धा नाही.
फ्रेश वाटते तर वातावरण लय भारी. आम्ही दोघंच आहे.
तर आता आलोय बघा जस्टच, आता पाया पडून घेतो.
सांगून पाय कशी पडली बघ की तो सगळ्या नाकात लाता का नाका तोंडाला लावून.
सानू बघा आल्या आल्या ना नंदीच्या डोक्यावर माथा टेकला आणि बघा तिच्या तोंडाला कसं लागलंय. सानू इकडे बघ, सानू रांगायच लागली किंवा. तर लय भारी वाटायला लागले मित्रांनो, इथं एकदम फ्रेश वाटतंय बघा. आता आम्ही इथं थोड्याशा रील्स पण बनवतो आणि खास करून मी इथं ह्यांना हे कशासाठी आणले ते पण तुम्हाला कळेलच.
माय चप्पल काढली नाही का तू? चप्पल काढ जा.
तर माहीचे पप्पा मला बरेच दिवस झालं बोलत नव्हतं आणि मी पण त्यांना बोलत नव्हती. तर आज सकाळपासून माझ्याशी बोलायला लागले तर, आणि आज सुट्टी पण घेतली, म्हणलं आज महादेवाला जाऊयाच म्हणलं. तर आज आलोय बघा.
अरे चप्पल काढ, चप्पल
आता महादेवासमोर मी त्यांना प्रश्न विचारणार आहे, बघू काय उत्तर देते. तर चला हो दर्शन घ्यायला.
चप्पल काढ. माही चप्पल काढली नाही का?
तर बघा आता दार उघडले बघा आम्ही. इथं देवपूजा ती झालेली आहे, किती छान आहे.
अरे काढ की काय लवकर,
आणि हे महादेव आहेत की नाही वड्यामध्ये, म्हणजे होय हो, तुम्हाला ह्यांचं माहिती नाही कसे कसे हे झालं तर सांगा की.
खाली काढ. हम्म सांगितलं की माया पण लक्षात गेल्या लय दिवसापूर्वी वाड्यात नाही निघली पिंड वाटतं.
होय का?
हम्म.
तर वड्यातनंच निघाली बघा ही पिंड आणि जागेलाच मग इथं हे मंदिर बांधलं गेलं. आणि हा महादेव माहीच्या पप्पांना खूप पावतो आणि हे महादेवाचे खरं खरं भक्त आहेत बघा. साना चला आतमध्ये पाया पडायला. माही चल. आयशा. तर आज माझा पण सोमवार आहे, म्हणलं आज आपण महादेवाचं दर्शन पण घेऊया, जाऊयाच म्हणलं आता.
इथे बेलाच पाणी इथं वाहतो महादेवाला.
हम्म हम्म
तेल तेल नाही नाही आणलं तर जाऊ दे.
माही पाया पडायचं असतं आधी.
ए बघू माही ते बघू
सानू पाया पड इथं माथा टेक चल.
त्या कळशीत पाणी आहे का बघ.
नाही <laughs> सानू देव बाप्पाच्या पेटीवर बसली.
हा, पाया पड.
हा, जय बाप्पा आम्हाला बुद्धी दे म्हणाव.
हा बर बर बर.
बसा खाली
बाहेरची पण काय?
बाळा, खाली बस. तर दर्शन दे घेतलं बघा मित्रांनो, पण माहीचं पप्पा काय मला उत्तर देईना. तर तर बाहेर जाऊन विचारते अजून एकदा. अहो इथली कुठली लाईट लावायची होती
हा ती बटन टाकती, टाक बटन. हा बरं, हा लागली.
बाहेर?
चला बाय.
लावा तर. तर तुम्ही माझ्याशी सारखं भांडण करायला लागला, कशासाठी करता
करत असतो की. अगं ती हक्कच आहे माझा भांडणं करायचा.
तुम्ही?
तू पेपर मध्ये बातमी वाचली का?
हक्काच्या वर कुठं?
का परवा दिवशी, कालची का काय परवा दिवशी?
नाही नाही नाही, म्हणजे तुम्ही एक वेळ असं करायला लागला की आपलं नातं असं तुटायसारखं तुम्ही करायला लागला.
हा तुटत असतं भांडणानं नातं तुटत असतं काय?
तुम्हाला नातं टिकवायचंय का नाही?
पेपर मधली कालची न्यूज वाचली का?
तुम्ही ओव्हर करताय, ओव्हर.
भांडण, नवरा भांडणं कर नाही म्हणून बायको घर सोडून निघून गेली, त्याला सोडा घटस्फोट मागितला डायरेक्ट.
हम्म होय ना?
हा नवरा भांडणं कर नाही म्हणून.
असं तुम्हाला वाटतं का मग मी करावं?
वाटतं ना हो, बातमी न्यूज आली की वाचती का नाही पेपर पेपर?
नाही नाही, तसंच तुम्हाला माझ्या बाबतीत करायचंय का असं म्हणते मी.
अगं मी काय केले बाई, त्या बाईने केलंय ग, नवरा भांडत नाही म्हणून.
नाही नाही नाही, म्हणजे हे त्यांचं खरं सांगतात बघा, त्यांना मला सोडायचं आहे म्हणून त्यांनी काही ना काही तर प्लॅन करतात. जरी कारण काय नसलं तरी पण हे माझ्याशी भांडतात, मग ते कारण काय का असं ना.
<laughs> हे मित्रांनो पहिल्यापासून काय विषय माहिती आहे का, डोकं मोठं झालंय नुसतं डोकं, पण मेंदू काय वाढला नाही अजून.
हसू नका, हसू नका, तुम्ही हसू नका. हा मला माहित आहे डोकं. हा तेच की तुमचा मेंदू लय छान वाढलाय.
<laughs>
अजून किती खोटं बोलणार आहे मित्रांनो, काहीच कारण नसते. आज हे दोन तीन दिवस झाले माझ्याशी बोलले नाहीत. का बोलला नव्हता तुम्ही?
हा काय बोललो नव्हतं म्हणजे तुला मी काय विचारलं होतं, साधं सिंपल विचारलं होतं की माझं कामाचा दिवस किती भरले तर, आणि विषय म्हणजे अजून प्रेमाने विचारलं होतं की छकुला कामाचा दिवस किती भरले तर, तर तो काय म्हणली माहित नाही मला, म्हशी म्हैस म्हैस कशी करते माहित नाही मला.
का बोलला नव्हता? हम्म मी पण तुम्हाला हा मग मी पण काय म्हणलं असं आहे का? हम्म अहो मग जी मला माहिती आहे मग तीच सांगणार ना तुम्हाला. जे माहित नाही म्हणलं मग माहित नाही,
हा अरे पण बोलणे <clears throat> बोलण्याची पद्धत असते म्हणून त्या रागाला गेलो म्हणून बोललो नाही मी तुझ्याबरोबर. तू कारण ते रिस्पेक्टच देत नव्हती माझ्या बोलण्याला, मी तुला चांगलं बोलायचं आणि तू मला आडवं बोलायचं, मग ती कुठपर्यंत योग्य आहे, त्यामुळे ती
तेच की. हो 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 मित्रांनो, जसे की ह्यांना बायको नाही तर हातानेच त्यांनी जेवण घ्याय चालू केलं. ह्यांना काय भाजी करायची असली तर हातानेच करायला लागलं. म्हणजे त्यांना बायको आहे हे सुद्धा माहित नाही.
अवघड झालंय.
आणि कामावरून आलं की नाही घ्यायचं मोबाईल, घ्यायचं लॅपटॉप आणि बघायचं बसायचं पिक्चर. अरे तुम्हाला लेकरं आहे ती का नाही ती? अरे तुम्हाला बायको आहे का नाही?
अयो.
हा
अरे आयुष्याबद्दल मला तरी वाटायला लागली आज.
गा बसा.
काय तुझी ऐकू ना काही.
हम्म, काय सुद्धा नाही. आल्यावर बायकोला आणि लेकरांना विचारायला पाहिजे की नाही, मला कमेंट करून नक्की सांगा.
आता राग
पण हे आलं का काय करतात, पहिला मोबाईल आणि लॅपटॉप. म्हणजे ह्यांना लॅपटॉप आणि मोबाईल महत्वाचा आहे का बायको नाही का?
राग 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 कसा काढायचा तर आता असा काढायचा, बाहेर आणलं एखादा तर कोण नाही, जरी भांडणं भांडणं लागली तर हाणाय येतंय तर माराय पण येतं या.
शी शी शी. तर की मला मला जर एवढं येत असतं हाणायला मारायला तर आजपर्यंत मी कुठं असती सांगा.
हा. कुठं असते जावा हाय एवढी तुमची आहे तुझी चार फूट,
हम्म असू द्या, माझी उंची केवढी का असे ना, तुम्ही लय उंच आहे, जसे की काय तुम्ही ढगालाच टेकलाय.
काय मोठी झाली नसती तू. ते क्षेत्र उंचच आहे की मोबाईल मध्ये थोडी बसत नाही.
बरं सिरियसली व्हा, तुम्हाला नातं टिकवायचंय का नाही?
<clears throat> सिरियस तू बरं का
काय सिरियस
आता सिरियस झालं की ग.
राहू द्या. मी शेवटचा प्रश्न विचारते हा.
हा
महादेवाची शपथ घ्या, तुम्हाला मी पाहिजे की नाही?
तो कौन बनेगा करोड़पति का अगला सवाल, सात करोड़ का सवाल शुक्लाना पूछा है, तो देखते हैं क्या है सवाल सात करोड़ का, क्या सवाल है आपका?
हम्म. मेरा सवाल यह है कि आपको मैं चाहिए हूँ या बच्चे चाहिए क्या आपको?
आ, आपको मेरे को चाय नहीं चाहिए, पत्ती भी नहीं चाहिए, सवाल ना नीट पूछो <laughs> पहिले. काय चाललंय?
तुम्हाला पण हिंदीला येते, मला पण येते, शांत बसा. बरं सिरियसली वा, तुम्हाला लेकरं बायको पाहिजे का नाही सांगा.
बरं सिरियस लेकर बायको पाहिजे हे कुठला प्रश्न आणलाय
सांगा. तुम्ही प्रत्येक वेळेस भांडण करताना मला म्हणता इथनं निघून जा. काल माही सुद्धा मला म्हणली मम्मी मर्ज जा. हा कुठला प्रश्न झाला सांगा. आणि मी तिला फक्त एकच धक्का मारला तर पप्पा मम्मीला विष आणून द्या अशी का ती बोलली? तुम्ही सांगितल्याशिवाय बोलली असेल का ती?
अयो, लेकराला मी असलं शिकवते काय विष आणि तीन, तिला विष तर काय विचार माहित आहे का काय असते ती?
हा मग ती बोलली कशी काय मला?
अगं कोण तर तू म्हणली असेल, तू म्हणली असशील, कोणाच तर ऐकलं असेल.
मी कशाला काय म्हणू?
मग मी तर कशाला काय म्हणतो, मी घरीच नसतो तर मी आल्याला माय माय नाद असतो.
आणि मला काल तर डायरेक्ट म्हणली तू मर जा जा.
हम्म हा, मग तू काय तर तो रागाला घालवलं असेल ते ऐकून म्हणत असेल कुणाच तरी.
हम्म. तर चला मित्रांनो, रील्स बनवती एक. ह्यांचं असंच राहणार आहे, मला तर वाटत नाही की हे सुधरतेल म्हणून.
अगं नशीब आहे तुझं, मी मिळालो तुला.
हम्म. पुरींना काय झालं बघा. अगय चला इकडं, मागं जाऊ नका. झालं का हसून?
चला की रील्स बनवू.
नाही हसून झालं असलं तर मला सांगा, मी कॉमेडी दिसती का तुम्हाला?
हसून नाही अगं तू कॉमेडीचा आहे, चल.
हा चला.
खेळा की जरा, खेळा की, जाऊया घरी. नाही वय. तर आता पण बघा दिवस पण मावळलाय, सूर्य पण खाली गेलाय बघा. इकडून लय भारी सूर्याचा प्रकाश होतो. आणि आता दिवस पण मावळा म्हणला आता घरी जाऊया, पुरी पण सोबत आहे त्या. तर आता आम्ही निघतो बघा. हे बघा, आम्ही देवाचा आशीर्वाद म्हणून फुल घेतलंय, आता ते डोक्यात घेते तोपर्यंत.
कानात सांगितले आता नंदीच्या मी काय सांगायचं.
होय ना, काय सांगितलं?
हा सांगितलं मी काय सांगायचं.
बरं धरा, आता मला पण सांगायचं.
हं, सांग.
तुम्हाला नाही सांगणार, नंदीला सांगणार.
नंदीलाच सांग की. तू नंदीला जरी सांगितलं तर माझ्यापेक्षा तुला जास्त कोण ओळखत. ते कानात सांगितलं इथपर्यंत ऐकू यायला लागलं, जरा हळून सांग की <laughs> काय चाललंय. चालू पळल. अगं नंदीच्या कानात सांगती ग.
चला चला ना आता.
चल की मग.
तर चला मित्रांनो, जाऊयात घरी. हो घातलं ना. हम्म. किती छान असं सूर्य उगवलं, म्हणजे मावळायला लागलाय बघा. आणि सगळं मोकळं आहे बघा इकडं.
हम्म.
आम्ही इथं थांबलोय आता, कारखाना जवळच आहे. तर आलो बघा घरी आत्ताच. आणि आई बसल्या त्या पिशव्या कट करत. आई चहा घेतला का?
करून हा दुपारी पोहे खाऊन गेली, आता मला भूक लागली कसली. हा, चक्कर आल्यावानी होत या.
थांबा आता लगेच करते स्वयंपाक.
हा.
ए कशाला आणलंय मेकअपचं? ठेवून टाक बाळा, ती घेऊन जा. करते थांबा लगेच आता. एवढ्या दादांनी कट केल्या होत्या सकाळी, आता फक्त ह्याला बाजूला बॉक्स बसवायला कट करावं लागते थोडा कवचा मारून. इथं बघा मी एवढ्या पिशव्या शिवलेल्या सकाळ. चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा करते मी इथं एंड. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.